तुम्हाला माहिती आहे का बरं, लाल गव्हाच्या पिठाच्या मोदकाचा नैवेद्य गणपतीला का बरं दाखवला जातो? चला तर मग जाणून घेऊया. 1972 साली महाराष्ट्रामध्ये दुष्काळाने होरपळले होते. आभाळ राखाडी झाले होते, विहिरी कोरड्या पडल्या होत्या, चुली थंड झाल्या होत्या, अन्न नव्हते, प्यायला पाणी नव्हते, पण श्रद्धा होती आणि त्या श्रद्धेचं प्रतीक होतं केले मोदक लाल गव्हाचे. तो काळ होता जेव्हा गावोगावी भूक होती, सर्व धान्य संपली होती, तांदूळ मिळणं पण एक स्वप्न होतं. त्यामध्ये सरकारने अमेरिकेतून लालसर गहू आणून दिला होता. जो गहू प्राण्यांना खायला द्यायचे तो गहू लोक म्हणायचे तो गहू आम्ही खात नाही, पण सरकार म्हणे तो गहू जगवतो. त्या गावामध्ये एक आई होती, गोदावरीबाई. गणपती बाप्पाचा सण जवळ आला होता, पण तांदूळ नव्हते. तिने देवाकडे पाहून हळूच म्हटलं, बाप्पा, यावेळेस तांदळाचे नाही पण लाल गव्हाचे मोदक करते, ते तू स्वीकार कर. तिने गूळ, नारळ आणि श्रद्धेचं तूप मिसळलं. लाल गव्हाच्या उकडीतूनच मोदक बनवले आणि त्या मोदकात मिसळला तिच्या दुःखाचा स्वाद आणि भक्तीचा सुगंध. त्या दिवशी आरतीच्या प्रकाशात लालसर मोदक चमकत होते. बाप्पाच्या डोळ्यातून जणू प्रेम वाहत होते. भक्त आणि अभाव यांचं एक आगळं वेगळं मिलन होतं. आज आपण आपल्याकडे पाहतो तो सण, ती सजावट, ती श्रीमंती, पण त्या काळामध्ये लाल गव्हाच्या मोदकात भुकेवर श्रद्धेचा विजय होता. ती होती खरी भक्ती, खरी व्याख्या. केले मोदक लाल गव्हाचे हे गाणं आपल्याला आठवण करून देतं की देवाला मोदकाचा रंग नाही तर भक्तीचा रंग आवडतो. केले मोदक लाल गव्हाचे, पण अर्पण मनापासून केले. तर मग हे गाणे आपल्याला धान्याची बचत करण्याची आणि उपलब्ध असलेल्या साधनांचा वापर करून अन्न तयार करण्याची शिकवण देते.